दोन लोक एकच प्लॉट बघायला गेले. एकाने 10 मिनिटात डिसिजन घेतला, तर दुसऱ्याने 10 दिवस त्याचा अभ्यास केला. थोड्या वर्षांनी झालं काय, तर जो पहिला बायर होता त्याचा पैसा अडकला आणि जो दुसरा बायर होता त्याला प्रॉफिट झाला. पण नेमकं झालं काय आणि या दोघांमध्ये फरक काय होता? नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक स्मार्ट बायर डील कशी फायनल करतो. मित्रांनो, सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे स्मार्ट बायर कधीही डिसिजन एक्साइटमेंटमध्ये घेत नाही. साईट व्हिजिटवर गेल्यावर होतं काय, तर व्ह्यू आवडतो, त्यानंतर लोकेशन सुद्धा आवडतं आणि मग आपण तिथे ऑन लोकेशनच फ्युचरची स्वप्न पाहायला लागतो आणि फ्युचर इमॅजिन करायला लागतो. आणि तेव्हा तो स्वतःला प्रश्न विचारतो की आपण हा प्लॉट इन्व्हेस्टमेंटसाठी घेतोय की मग एक्साइटमेंटसाठी? आणि जर उत्तर एक्साइटमेंट असेल तर तो लगेच डिसिजन घेत नाही, कारण त्याला माहित असतं की इमोशन थंड झाल्यावरच डिसिजन घ्यावा. स्मार्ट इन्व्हेस्टर एखादी प्रॉपर्टी फेमस आहे म्हणून घेत नाही, तर तो या चार गोष्टी पहिल्या चेक करतो. एक, रोड कनेक्टिव्हिटी. दोन, आसपास डेव्हलपमेंट चालू आहे का? तीन, भविष्यात गव्हर्नमेंट प्लॅनिंग काय चालू आहेत? आणि चौथं म्हणजे रिसेल डिमांड कशी आहे. हायवे टच आहे म्हणून नाही, तर फ्युचर डेव्हलपमेंट काय येणार आहे हे तो पाहतो. लोक काय म्हणतील यावर नाही, तर तो डाटावर विश्वास ठेवतो. स्मार्ट इन्व्हेस्टर आधी कॅल्क्युलेशन करतो. मी जर हा प्लॉट 5 वर्ष होल्ड केला तर मला यावर किमान किती ॲप्रिसिएशन मिळेल? तो एंट्री रेट कम्पेअर करतो नियर बाय रिसेल प्राइस सोबत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो एक्झिट प्लॅन आधीच ठरवतो, जसं की कधी विकणार, कोणाला विकणार आणि रेंटल पोटेन्शियल काय आहे. कारण स्मार्ट इन्व्हेस्टर घेतानाच विकण्याचा विचार करतो. स्मार्ट इन्व्हेस्टर कधीच हा लास्ट प्लॉट आहे या डायलॉगवर विश्वास ठेवत नाही. तो शांत राहतो, एजंट बोलतो आणि तो फक्त ऐकतो आणि मग एक रिअलिस्टिक काउंटर ऑफर देतो. कारण त्याला माहित असतं की जो डील सोडायला तयार असतो त्याच्याकडे नेगोशिएशनची पॉवर असते. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे स्मार्ट इन्व्हेस्टर कधीच एक्साइटमेंटमध्ये टोकन देत नाही. तो डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करतो. टायटल क्लिअर आहे का, NA approval आहे का, ऍक्सेस रोड लीगल आहे का, आणि यातलं एक जरी डॉक्युमेंट नसेल तर तो डील डिले करतो, कारण त्याच्यासाठी पीस ऑफ माइंड सुद्धा त्याचा प्रॉफिट असतो. आणि मित्रांनो, एक स्मार्ट इन्व्हेस्टर हा श्रीमंत असल्यामुळे स्मार्ट नसतो, तर तो स्मार्ट असल्यामुळे श्रीमंत असतो. तो फास्ट डिसिजन घेत नाही, तर तो स्मार्ट डिसिजन घेतो. त्यामुळे आता तुम्ही ठरवा की तुम्ही जर एक स्मार्ट बायर असाल तर तुम्ही तुमची डील इमोशनमध्ये कराल की मग स्ट्रॅटेजिक पद्धतीने कराल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुमच्या आवडत्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओसोबत.